नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. मराठी माझा लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस, अग्निशमन सेवा, गृहरक्षक दल, नागरी संरक्षण दल आणि सुधार सेवेतील एकूण 1132 कर्मचाऱ्यांना शौर्य पदके जाहीर करण्यात आली आहेत. या यादीमध्ये महाराष्ट्रातील 4 पोलीस अधिकाऱ्यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक, 18 पोलीस अधिकाऱ्यांना शौर्य पदक आणि गुणवत्ता सेवेअंतर्गत 40 पदके पोलीस सेवेसाठी, 6 पदके अग्निशमन सेवेसाठी, 7 पदके गृहरक्षक आणि नागरी संरक्षण सेवेसाठी, तर सुधारात्मक सेवेसाठी 9 कारागृह अधिकाऱ्यांना पदके देऊन गौरविण्यात येणार आहे. ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील तेलंगणा सीमेवर असलेल्या बिलोलीचे भूमिपुत्र तथा अहमदनगर येथील कारागृहात कार्यरत असलेले कारागृह अधीक्षक रुखमाजी भुमन्ना नरोड यांच्या कार्याचे अवलोकन करून त्यांना राष्ट्रपती पदक देऊन गौरविण्यात येणार आहे. 1992 पासून कारागृह विभागात कार्यरत असलेले रुखमाजी नरोड यांनी नांदेड, औरंगाबाद, मुंबई, बुलढाणा, यवतमाळ, अकोला या ठिकाणी आपले कर्तव्य बजावले आहे. राष्ट्रपती पदक जाहीर होताच बिलोली शहरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात ठिकठिकाणी मिठाईचे वाटप करून आनंद साजरा केला जात असून बिलोली शहरासह तालुक्यात सर्वच स्तरातून नरोड यांचा सत्कार केला जात आहे. याबाबतचा रिपोर्ट पाहूयात मराठी माझा लाईव्हच्या पुढील बातमीपत्रात.
राष्ट्रपती पुरस्कार म्हणजे कारागृह सुधारणा पुनर्वसन, बंद्यांच्या शैक्षणिक आरोग्यविषयी सेवा बजावले त्याबद्दल केंद्र सरकारकडून राष्ट्रपती पुरस्कार राष्ट्रपतीकडे सादर केले, त्याच्यानुसार मला प्रदान केलेला आहे.
आज तुमचा तुम्ही बिलोलीचे भूमिपुत्र आहात. आज बिलोलीवासियांच्या वतीनं आपला सत्कार झालेला आहे, म्हणजे काय कसं वाटतं तुम्हाला?
सर्वात आनंद. माझी जन्मभूमी बिलोली, कर्मभूमी महाराष्ट्र पूर्ण, त्यात जे मिळालेला माझा सत्कार हा माझ्या जन्मभूमीत सत्कार, त्या सत्काराचा आज मला याच्यानुसार रूपान मिळालं, त्यात मला आनंद आहे. अखंड सेवा 15 वर्षे पाहिजे त्या राष्ट्रपती पुरस्कारासाठी. त्याच्यामध्ये 10 वर्ष A+ CR म्हणते त्याला, गोपनीय नसते, A+ CR 10 वर्षे, तर माझे 15 वर्ष A+ CR आहेत. त्यामुळे आणि आता 7 6 6 एजन्सी आहेत त्याच्यामध्ये, एक अँटी करप्शन, एक CID, एक IB आणि एक CCTNS आणि पोलीस अहवाल, असे एकूण 6 एजन्सीकडून चौकशी होते. आपली घरदाराची चौकशी होते. प्रत्येक जेलला जिथे जिथं नोकरी केली आपण त्या ठिकाणी जाऊन सगळे CID मार्फत किंवा IB मार्फत चौकशी होऊन त्याचा अहवाल जसं त्याच्या विभागाने IAS रँकच्या अधिकाऱ्याला ते अहवाल सादर करतात, मग ते त्यांची एक त्याची समिती राहते. ती समिती केंद्र सरकारचं सचिव राहते, त्या सचिवाला आपण त्यांनी सादर करतात. त्याच्यानंतर मग राष्ट्रपती यस डन करते.
आपल्या संबंध बिलोली शहरामध्ये सर्वप्रथम बिलोलीचा फार अभिमान वाढवणारी ही पुरस्कार भेटलेला आहे आणि आदरणीय दादाला जो राष्ट्रपती पुरस्कार भेटला आहे, माझ्या मतानं बिलोली तालुक्यामधून सुद्धा सर्वात पहिला पुरस्कार हो बिलोली शहराला आदरणीय रुक्माजी दादा नरोड यांना भेटलेला आहे. फार अभिमान वाटतो या गोष्टीचा.
तुमोर साहेब, तुमचे भाऊ आहेत, तुम्हाला काय वाटते त्यांच्या बाबतीत?
मला माझ्या भावाचा अभिमान आहे, कारण हा पुरस्कार एका राष्ट्रीय पातळीवरून प्राप्त झालेला असून सर्वोच्च पुरस्कार आहे. त्या माझ्या भावाला भेटल्यामुळं आणि बिलोलीवासियांना बी यामुळं सर्वांना आनंद झालेला आहे आणि आज आलेला आज बिलोलीमध्ये जागोजागी त्यांचे सत्कार होत आहेत. कंटिन्यू मी सकाळी 8 वाजेपासून सोबत आहे, पूर्ण कंटिन्यू चालूच आहे, अजून फोन चालूच आहेत. आम्हाला त्याचा रास्त अभिमान आहे.
बातमीपत्र आवडल्यास बातमीला लाईक करा, शेअर करा व आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.